अ, नमस्कार, मी नारिशक्ती न्यूज चॅनलची संपादिका सविता चंद्रे. आज अ, मी हिंगोली इथे आहे आणि हिंगोली लोकसभाची जी रणधुमाळी सुरू होती इतक्या दिवसापासून, आज त्याचा निकाल लागलेला आहे आणि आपल्यासमोर अ, उमेदवार जे दणदणीत विजयाने ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर आज आपल्यासमोर आहे. आणि तुम्हाला या विजयाबद्दल काय वाटते?
मी आपल्या माध्यमातून या हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सर्व माता भगिनी बांधव, ज्येष्ठ नागरिक या सर्वांचे, नवतरुण मंडळी या सगळ्यांचे मी आभार मानेल, मी त्यांच्या ऋणात राहील.
आणि अ, महागाव आणि उमरखेड मतदारसंघामध्ये अ, अ, जे तुम्हाला अ, जी काही लीड मिळाली त्याबद्दल त्या नागरिकांच्या प्रती तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मला जवळपास प्रत्येकच तालुक्यामध्ये लीड आहे, प्रत्येकच विधानसभेमध्ये लीड आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून मी आत्ताच म्हणलो की सर्वच हिंगोली लोकसभेच्या सर्वच जनता, मायबाप, नवतरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी यांचे सगळ्याचे मी ऋणात राहील, त्यांचे आभार मानेल.
आणि जो अ, मोदी सरकारने जे शंभर रुपयात गॅस सिलेंडर महिलांसाठी काढलं होतं त्यावर अद्यापही काय नाही, पण आता तुम्ही अ, त्यावर अ, जे सिलेंडर शंभर रुपयामध्ये आपल्याला सांगितलं होतं की प्रत्येक महिलेला मिळेल, त्यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहे की ग्रामीण भागामधील जी महिला आहे, गरीब आहे, जे दोनशे रुपये रोजानं कमवते ती बाराशेचं सिलेंडर नाही घेऊ शकणार, तर त्यासाठी आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया माझ्या घेण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये सगळ्यांनीच प्रतिक्रिया नोंदवल्या. त्यामुळंच हे महाविकास आघाडीला एवढं माइंडेड जे भेटायला लागलंय, जे लोक त्रस्त होते या सगळ्या गोष्टीतून, त्यामुळे त्यांनी चिडून या महायुतीला मतदान दिलं नाही आणि महाविकास आघाडीला पसंती दिलेली आहे. महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर नक्की या सगळ्या गोष्टीचा विचार ही मातब्बर मंडळी करेल, कारण ही जुनी अनुभवी मंडळी आहे, कुटुंबात राहणारी मंडळी आहे, गोरगरिबांचं सुख दुःख ओळखणारी मंडळी आहे. ही नक्की जर सत्तेत आले तर याच्यावर सगळ्या याच्यावर तोडगा काढतील.
अ, ग्रामीण भागातील म्हणजे आमचं ढाणकी अ, ढाणकी हे ठिकाण आहे आणि तिथं चाळीस पंचेचाळीस वर्षापासून पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसाला पाणी येते. बरेच आमदार आले, खासदार आले, पण पाणी काही आलं नाही. आता या आज तुमचा दणदणीत जो विजय झाला आहे त्यावर आमच्या ढाणकीकरांसाठी काय तुम्ही मॅसेज द्या?
मी नक्की सर्व अधिकाऱ्याची बैठक घेऊन त्यावर जे काही करता येण्यासारखं असेल माझ्या पातळीवर किंवा मग खासदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर ते जे काय करता येण्यासारखं असेल ते नक्की तातडीने पावलं उचलून ढाणकीकरांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल.
काउंटिंग ऑफिसर टीम क्रमांक बारा व त्यांचे चारी संपूर्ण टीम हिंगोली
तुमच्या विजयाच्या पाठीमागे कोणाचं श्रेय आहे?
सर्वसामान्य मतदार आणि उद्धव साहेबावर असलेला विश्वास सर्वसामान्य माणसाचा आणि सर्व आघाडीचे आमचे नेते मंडळी, कार्यकर्ते, या सर्व घटकातील गोरगरीब जनतेने, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी मलाही मतदान दिलेलं आहे, मला कोल दिलेला आहे.
येथे हिंगोली काउंटिंग हॉलमध्ये उपस्थित राहावे.
आज आपल्यासमोर अ, विजयी झालेले अ, नागेश पाटील आष्टीकर होते. यांनी आज आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की अ, जो यांचा विजय झालेला आहे तो त्याच्या श्रेयामागे सगळी जनता आहे, कार्यकर्ते आहे आणि त्यांचे ठा ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे साहेब आहे, अशा यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
पंधरा लोकसभा मतदारसंघाच्या एकवीसव्या फेरी अंती उमेदवार निहाय पडलेली मते खालीलप्रमाणे आहेत.
आणि अ, इथे आज वीस एकवीस फेरी सुरू आहे आणि अ, काही वेळातच.
Preview.